मैं कैलाश का रहने वाला, मेरा नाम है शंकर, मेरा नाम है शंकर, मेरा नाम है शंकर, मेरा नाम है शंकर. दुनिया को समझाने आया, कर ले कुछ अपना घर.
निवर्तल्यावर विसाव्या दिवशी महाराज तर त्यांच्या घरी गेले तुला विसावा देण्यासाठी. आज आलो तुझ्या सदनी, सर्व व्यवस्थित होईल म्हणून महाराज गेले सांगून. सहा मुले शांताबाई, सांभाळ केला भावानी. आज मुलांचे सर्व व्यवस्थित असून समाधान शांताबाई. नाशिकला काबुली बाबाकडे महाराजांचा मुक्काम त्यांच्याकडे. नागपूरचे ताजुद्दीन बाबाही आले महाराजांच्या दर्शना. महाराज जेव्हा झोपत तेव्हा ताजुद्दीन बहारा करे.
मैं कैलाश का रहने वाला.